नमस्कार मित्रांनो, जय महालक्ष्मी. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की कुत्रा घरात पाळल्याने आपल्या घराची प्रगति होते की अधोगती होते, माणसाला स्वर्गाची प्राप्ती होते की नरकाची प्राप्ती होते. एकदा भगवान श्रीहरी विष्णू शेषनागावर बसले असताना माता लक्ष्मी त्यांना विचारते, स्वामी, माझ्या मनामध्ये एक प्रश्न गोंधळ घालत आहे, तुम्ही त्या प्रश्नाचे उत्तर देऊन माझ्या मनाचे समाधान करावे. तेव्हा श्रीहरी विष्णू म्हणतात, लक्ष्मी, तुमच्या मनामध्ये जो पण प्रश्न आहे तो तुम्ही विचारा, मी नक्कीच त्या प्रश्नाचे उत्तर देऊन तुमच्या मनाला संतुष्ट करण्याचा पूर्ण प्रयत्न करेन. तेव्हा माता लक्ष्मी म्हणतात की स्वामी, माझा प्रश्न आहे की घरामध्ये कुत्रा पाळल्याने आपल्या घराची प्रगति होते की अधोगती होते, माणसाला स्वर्गाची प्राप्ती होते की नरकाची प्राप्ती होते. माता लक्ष्मीचा हा प्रश्न ऐकल्यावर श्रीहरी विष्णू म्हणतात, हे देवी, तुमचा हा प्रश्न खूपच महत्त्वाचा आहे आणि जनकल्याणासाठी उपयुक्त आहे, म्हणून मी तुम्हाला विनंती करतो की तुम्ही या प्रश्नाचे उत्तर शेवटपर्यंत नक्कीच ऐकावे. मी तुम्हाला या प्रश्नाचे उत्तर एका छोट्याशा कथेमार्फत देणार आहे आणि म्हणूनच जोपर्यंत मी ही कथा सांगतो तोवर तुम्ही लक्षपूर्वक ही कथा ऐकावी. तेव्हा माता लक्ष्मी म्हणतात, ठीक आहे प्रभू, मी कथा संपूर्ण ऐकेन. त्यानंतर भगवान श्रीहरी विष्णू कथा सांगण्यास सुरुवात करतात. एका गावामध्ये एक म्हातारी राहत होती. ती म्हातारी खूपच धार्मिक प्रवृत्तीची होती. दानधर्म करणे, पूजापाठ करणे या सर्व गोष्टी ती नित्यनियमाने करत असे. त्याचबरोबर त्या म्हाताऱ्या स्त्रीला कुत्र्यांबद्दल खूपच लागणी होती आणि म्हणूनच तिने तिच्या घरामध्ये एक कुत्रा पाळला होता. म्हातारी स्त्री रोज त्या कुत्र्याला अंघोळ घालायची, त्याला जेवण द्यायची. त्याचबरोबर कुत्र्याला आथरुंगावर सुद्धा सोबतच झोपवायची. त्या म्हाताऱ्या स्त्रीच्या घरामध्ये तो कुत्रा प्रत्येक ठिकाणी फिरत असे. त्याला कोणत्याही प्रकारचे बंधन त्या म्हाताऱ्या स्त्रीच्या घरात नव्हते. कुत्र्याची जशी इच्छा असेल तशा प्रकारे त्या म्हाताऱ्या स्त्रीच्या घरामध्ये तो राहत होता. एके दिवशी अचानकच त्या म्हातारीची तब्येत खराब झाली आणि यामध्ये तिचा मृत्यू झाला. त्या स्त्रीचा मृत्यू झाल्यानंतर त्या म्हाताऱ्या स्त्रीला आणण्यासाठी यमराजांनी त्यांच्या यमदूतांना धर्तीवर पाठवले आणि सांगितले की अमुक ठिकाणी एका म्हातारीचा मृत्यू झाला आहे, तुम्ही तिला इकडे घेऊन या. यमराजांची आज्ञा मिळताच यमदूत त्या वृद्ध स्त्रीला नेण्यासाठी पृथ्वीवर येतात. त्यानंतर ती म्हातारी स्त्री त्या यमदूतांसोबत जाऊ लागते. थोडं अंतर चालल्यानंतर रस्त्यामध्ये त्यांना एक खूपच खोल अशी नदी दिसते. तेथे पोहोचल्यानंतर यमदूत त्या वृद्ध स्त्रीला म्हणतात, हे म्हातारी आई, तू तुझ्या आयुष्यात कधी गायीचे दान केले आहेस का? कारण आपल्याला इथून पुढे जाण्यासाठी नदी पार करावी लागणार आहे.
जर तू तुझ्या आयुष्यात कधी गाय दान केली असेल तरच ह्या नदीला पार करणे शक्य आहे. यमदूतांचे हे बोलणे ऐकल्यानंतर म्हातारी स्त्री पूर्ण भक्तिभावाने गौमातेचे ध्यान करते, कारण म्हातारीने आपल्या आयुष्यात गौमाताचे दान केलेले असते. त्यानंतर अचानकच तेथे एक गाय प्रकट होते, ज्या गायीच्या शेपटीला पकडून ती म्हातारी स्त्री ती नदी पार करून जाते. थोडं अंतर चालल्यानंतर रस्त्यामध्ये त्यांना खूप सारे काळे कुत्रे भेटतात, जे काळे कुत्रे त्या म्हातारी स्त्रीचा रस्ता अडवतात. तेव्हा यमदूत म्हणतात, हे आई, तू तुझ्या आयुष्यात कधी कुत्र्याला भाकरी खायला दिली आहेस का? जर तू तुझ्या आयुष्यात कुत्र्यांना भाकरी खायला दिली असशील तरच हे कुत्रे तुझा पुढचा मार्ग मोकळा करतील. ती वृद्ध स्त्री तिच्या मनामध्ये पवित्र अंतःकरणाने त्या श्वानांचे ध्यान करते. त्यानंतर तिच्या मार्गात असणारे सर्व कुत्रे तेथून निघून जातात. अशा प्रकारे त्या वृद्ध महिलेचा पुढचा रस्तासुद्धा मोकळा होतो. नंतर ती वृद्ध स्त्री यमदूतांसोबत पुढे पुढे चालू लागते. थोडे अंतर चालल्यानंतर एक कावळा त्या वृद्ध महिलेच्या डोक्यावर त्याच्या चोचीने मारण्याचा प्रयत्न करत असतो. ते पाहून यमदूत त्या वृद्ध स्त्रीला म्हणाले, हे आई, तू तुझ्या आयुष्यात कुठल्याही साधूची किंवा संताची सेवा केली आहेस का? त्या वृद्ध स्त्रीने तिचं पूर्ण आयुष्य साधू संतांच्या सेवेमध्ये आणि त्यांचा आदर सत्कार करण्यातच व्यतीत केलेलं होतं. त्यामुळे यमदूतांचे हे बोलणे ऐकल्यानंतर ती वृद्ध महिला साधू संतांचं पवित्र मनाने ध्यान करू लागली. तेव्हा तो कावळासुद्धा त्या वृद्ध महिलेला चोच मारणे बंद करतो आणि तो तिथून निघून जातो. त्यानंतर ती वृद्ध महिला यमदूतांसोबत पुढे जाऊ लागते. थोडं अंतर चालल्यानंतर त्या वृद्ध महिलेच्या पायामध्ये खूप सारे काटे टोचू लागतात. तेव्हा यमदूत त्या वृद्ध महिलेला म्हणतात, हे आई, तू तुझ्या आयुष्यात कधी कोणाला चप्पल दान केली आहेस का? त्या म्हाताऱ्या स्त्रीने तिच्या आयुष्यात अनेक वेळा चपलांचे दान केले होते. त्यामुळे त्या यमदूतांचे बोलणे ऐकल्यानंतर ती म्हातारी स्त्री पवित्र अंतःकरणाने तिच्या मनामध्ये ते ध्यान करते. तेव्हा अचानक तिच्या पायामध्ये चपला येतात व त्यानंतर ती वृद्ध महिला यमदूतांसोबत पुढे चालू लागते. भगवान श्री हरी विष्णू म्हणतात, हे देवी लक्ष्मी. त्यानंतर यमदूत त्या वृद्ध महिलेला घेऊन यमराजाजवळ पोहोचतात. यमराज त्या महिलेला चित्रगुप्त यांच्याजवळ घेऊन जातात. चित्रगुप्त यमराज यांना म्हणतात, ही कोण आहे? तुम्ही इथे कोणाला घेऊन आला आहात? तेव्हा यमराज चित्रगुप्त यांना म्हणतात, ह्या वृद्ध स्त्रीने तिच्या पूर्ण आयुष्यात खूप दानधर्म केले आहेत.
देवाचे भजन कीर्तन केले आहे. परंतु तिने तिच्या आयुष्यात एक सर्वात मोठी चूक केली, ती म्हणजे परंतु तिने तिच्या आयुष्यात सर्वात मोठी चूक केली आहे, ज्यामुळे तिने तिच्या आयुष्यात जे काही पुण्यकर्म केले होते त्या सर्वांचे फळ तिला मिळू शकले नाही आणि त्यामुळे ही वृद्ध महिला स्वर्गामध्ये जाऊ शकत नाही. तेव्हा ती वृद्ध महिला यमराजांना म्हणते, माझ्या पूजा अर्चना करण्यामध्ये आणि पुण्यामध्ये अशी कोणती कमी राहिली ज्यामुळे मी स्वर्गात जाऊ शकत नाही? तेव्हा यमराज म्हणतात, हे आई, तुझ्याकडून एक चूक घडली आहे ज्यामुळे तुझ्या पूर्वजांची आत्मा आजसुद्धा भटकत आहे आणि म्हणूनच तुला तशाच प्रकारे भटकत राहावे लागेल. तू तुझ्या घरामध्ये कुत्रा पाळला आहेस आणि त्यामुळे तुझ्या आयुष्यात तू जे काही दानपुण्य केले आहे त्या सर्व गोष्टींचे फळ नष्ट झाले आहे. कारण की ज्या घरामध्ये कुत्रा पाळला जातो अशा घरांमध्ये देवता कधीच भोजन ग्रहण करत नाही. जर कुत्रा घरामध्ये असेल आणि घरामध्ये कोणाचा देहांत झाला असेल तर देवतांना अर्पण केलेली वस्तूसुद्धा देव स्वीकार करत नाही. कुत्र्याच्या स्पर्शाने ब्राह्मणांचे यज्ञ अपवित्र होतात. धर्मशास्त्रानुसार कुत्रा पाळणाऱ्यांच्या घरी ब्राह्मणसुद्धा जात नाही. जर कुत्रा कुठल्या मनुष्याचा वास जरी घेत असेल तरी तो मनुष्य अपवित्र होत असतो. कुत्र्याची दृष्टी ज्या भोजनावर पडते ते भोजन खाण्यायोग्य राहत नाही आणि यामुळेच कुत्र्याला कधीही घराच्या आत पाळू नये. आता मी तुला एक छोटासा संवाद सांगतो. कुत्र्यामुळेच धर्मराज युधिष्ठिर यांनासुद्धा स्वर्गाच्या बाहेरच थांबवण्यात आले होते. जेव्हा युधिष्ठिर यांनी भगवान इंद्र यांना विचारले की माझ्यासोबत आलेल्या ह्या कुत्र्याला मी माझ्यासोबत स्वर्गात घेऊन जाऊ शकतो का, तेव्हा देवराज इंद्र म्हणाले होते, हे धर्मराज, कुत्रा पाळणाऱ्याला स्वर्गामध्ये स्थान नाही. अशा मनुष्याचा स्वर्गामध्ये प्रवेश वर्जित आहे. कारण ज्या घरामध्ये कुत्रा पाळला जातो अशा घरांमध्ये करण्यात येणारे यज्ञ, पुण्यकर्म ह्या सर्व गोष्टींचे फळ क्रोध्वज नामक राक्षस हरण करत असतो. त्याचबरोबर त्या घरातील सदस्य जे काही दान पुण्य, हवन किंवा आणखी काही पुण्यकर्म करतात ते सर्व पुण्यकर्म घरामध्ये कुत्रा पाळल्यामुळे किंवा कुत्र्याची दृष्टी पडल्यामुळे सर्व काही निष्फळ होत असते. म्हणूनच घरामध्ये कुत्रा पाळणे पूर्णपणे वर्जित आहे. तेव्हा श्रीहरी विष्णू म्हणतात, हे देवी लक्ष्मी, कुत्र्यांचे रक्षण व्हायला पाहिजे, त्यांना अन्न खायला द्यायला पाहिजे. घरातील एक भाकरीवर कुत्र्याचा अधिकार असतो. कुत्र्यांना कधीही मारू नये, त्यांची सेवा करायला पाहिजे, परंतु घराच्या आत नाही तर घराच्या बाहेर. घराच्या आत फक्त अतिथी आणि गाय यांनाच ठेवले जाते, त्यांची सेवा केली जाते.
कुत्रा, कावळा, मुंगी यासारख्या प्राण्यांना नेहमी घराच्या बाहेर भोजन दिले जाते आणि असं करणे अत्यंत फलदायी असते. पृथ्वी लोकावर नेहमी हे बघायला मिळतं की गौमातेला आणि म्हाताऱ्या आईवडिलांना लोक घरातून बाहेर काढतात आणि कुत्र्याला घराच्या आत पाळतात. ज्या घरामध्ये असे होते अशा घराचा एक दिवस पतन निश्चित होते. आणि म्हणूनच जर स्वर्गामध्ये जायचं असेल, सुख उपभोगायचं असेल, धनवान व्हायचं असेल, घरामध्ये सुख समृद्धी आणायची असेल तर गौमाता आणि म्हातारे आईवडील यांना घराच्या आतमध्ये ठेवले पाहिजे आणि त्यांची सेवा करायला पाहिजे व कुत्र्याला घराबाहेरच ठेवायला पाहिजे. कुत्र्याला घरातील अंथरुणावर झोपवल्यामुळे घराचे पतन निश्चित होत असते. कुत्रा पाळणे ही चुकीची गोष्ट नाही, परंतु घराच्या आतमध्ये नसून घराच्या बाहेर कुत्रा पाळायला हवा. कुत्र्यासाठी एक ठराविक स्थान निर्धारित असायला हवे. त्याचबरोबर घराच्या बाहेरच त्यांना भोजन देण्यात यावे. कुत्र्याला अन्न दिल्यामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा वास होत असतो आणि नकारात्मक शक्ती घराच्या आसपासही भटकत नाही. कुत्र्याला भोजन दिल्यामुळे यमदूतांचे भयसुद्धा राहत नाही. कुत्र्याला भूत, प्रेत आणि आत्म्यांचा वास येत असतो, तो त्यांना पाहू शकतो. त्यामुळेच ज्या घरातील लोक कुत्र्याला भोजन देतात, अन्न देतात, अशा घरापासून वाईट आत्मा लांबच राहते. कुत्र्याला भाकरी दिल्यामुळे शनिदेवांचा आशीर्वादसुद्धा मिळत असतो. त्याचबरोबर कुंडलीमधील राहू, केतू हे दोषसुद्धा समाप्त होत असतात. कुत्र्याला अन्न दिल्यामुळे घरामध्ये लवकरच मुलबाळ जन्माला येतं. त्याचबरोबर आकस्मिक दुर्घटना, अपघात ह्या गोष्टींची भीतीसुद्धा राहत नाही, कारण कुत्र्याला आधीच एखाद्या दुर्घटनेचा आभास होत असतो. आणि म्हणूनच जर कुत्रा पाळायचाच असेल तर घराच्या आत नाही तर घराच्या बाहेर ठेवायला हवं आणि कुत्र्यासाठी एक जागा निश्चित करायला हवी. कुत्र्याला घराबाहेर पाळल्यामुळे आणि त्याला रोजच्या रोज अन्न दिल्यामुळे घराची प्रगती निश्चित होते. यमराजांचे हे बोलणं ऐकल्यानंतर ती म्हातारी आश्चर्यचकित होते. त्यानंतर ती यमराजांना म्हणते, हे यमराज, तुम्ही मला फक्त 7 दिवसांचा अवधी द्या. ह्या 7 दिवसांसाठी मला मृत्यूलोकात पाठवा. ह्या 7 दिवसांमध्ये माझ्या घरात असणाऱ्या कुत्र्याला त्याच्या योग्य स्थानावर ठेवले. 7 दिवस पुन्हा मला मृत्यूलोकात पाठवा. या 7 दिवसांमध्ये मी माझ्या घरात असणाऱ्या कुत्र्याला त्याच्या योग्य स्थानावर ठेवेल व त्यानंतर पुन्हा पूजापाठ करून दानधर्म करेल व भगवंताचे स्मरण करेल.
भगवान विष्णू म्हणतात, हे देवी लक्ष्मी, त्या वृद्ध स्त्रीचे बोलणे ऐकल्यानंतर यमराज त्या वृद्ध स्त्रीला पुन्हा पृथ्वी लोकावर पाठवतात. जेव्हा ती स्त्री पुन्हा धरती लोकावर परत येते आणि गावातील लोक जेव्हा त्या वृद्ध स्त्रीला पाहतात तेव्हा तिला पाहून सर्वजण खूपच घाबरतात. तिला पाहून सर्व लोक चारी बाजूला धावू लागतात आणि म्हणतात की म्हातारी एक भूत बनली आहे. ती स्त्री तिच्या मुलाकडे आणि सुनबाईजवळ जाते तेव्हा ते सुद्धा भीतीने दरवाजे खिडक्या सर्व बंद करून घेतात. त्यानंतर ती वृद्ध महिला तिच्या मुलाला आणि सुनबाईला सांगते की यमराजांनी फक्त 7 दिवसांचा मला अवधी दिला आहे, कारण माझ्या पूजेमध्ये काही कमी राहिली आहे जी पूर्ण करण्यासाठी मी आली आहे. तुम्ही मला घाबरू नका. आत्तापर्यंत मी घरामध्ये कुत्रा पाळत होते आणि मला ही गोष्ट माहीत नव्हती की घराच्या आत कुत्रा पाळल्याने स्वर्गामध्ये स्थान मिळत नाही. आपण जे पूजापाठ करतो, दानधर्म करतो, त्या सर्व गोष्टींचे फळ निष्फळ होत असते आणि म्हणूनच मी आपल्या घरातील असलेला कुत्रा बाहेर काढण्यासाठी आले आहे. आता मी हा कुत्रा घराबाहेर एका योग्य ठिकाणी ठेवणार आहे आणि तिथेच त्याला खायला अन्नसुद्धा देणार आहे. त्यानंतर मी दानधर्म, देवाची पूजा अर्चनासुद्धा करणार आहे. असे केल्याने मला पुण्यफळ प्राप्त होईल आणि त्यामुळे मला स्वर्गाची प्राप्ती होईल. त्या वृद्ध महिलेचे बोलणे ऐकल्यानंतर मुलगा आणि सुनबाई तिला घरामध्ये घेतात व त्याचबरोबर त्यांच्या वृद्ध आईसाठी पूजेची सर्व सामग्री ते आणून देतात. घरामध्ये आल्यानंतर ती वृद्ध महिला कुत्र्याला बाहेर एका योग्य ठिकाणावर ठेवते, तिथेच त्याला भोजन देते. त्यानंतर ती महिला देवांचे नामस्मरण, भजन कीर्तन करू लागते, दानधर्म करू लागते, गौमातेला भोजन देते, कुत्र्याला भाकरी खायला देते. अशा प्रकारे जेव्हा गावातील लोकांना समजते की ती 7 दिवसानंतर ही म्हातारी स्त्री स्वर्गामध्ये जाणार आहे, तेव्हा त्या म्हाताऱ्या स्त्रीचे दर्शन करण्यासाठी लोक तिथे गर्दी करू लागतात. त्या 7 दिवसानंतर यमराज म्हाताऱ्या स्त्रीच्या पूजेवर प्रसन्न होऊन तिला स्वर्गामध्ये आणण्यासाठी एक दिव्य विमान पृथ्वीलोकावर पाठवतात. त्या दिव्य विमानाला पाहून गावातील सर्व लोक आश्चर्यचकित होतात. यमराजांनी पाठवलेले ते विमान पाहून गावातील लोक विचार करू लागतात की यमराजांनी ह्या म्हाताऱ्या स्त्रीला स्वर्गाची प्राप्ती करण्यासाठी काय काय करायला हवे ते सर्व आपण सुद्धा करू व एके दिवशी आपण सुद्धा अशाच दिव्य विमानात बसून स्वर्गात जाऊ.
भगवान श्रीहरी विष्णू म्हणतात, हे देवी लक्ष्मी, जेव्हा म्हातारी त्या दिव्य विमानात बसते आणि गावातील सर्व लोक तिला पाहत असतात, तेव्हा जाताना ती स्त्री सर्व लोकांना म्हणते, तुम्ही सुद्धा तुमच्या आईवडिलांची खूप सेवा करा. घरामध्ये कधीही कुत्रा पाळू नका. कुत्र्याला नेहमी घराबाहेरच ठेवा, त्याला तिथेच भोजन द्या. गौमातेची नेहमी सेवा करा, साधू संतांची सेवा करा, देवाचे नामस्मरण करा, पूजा अर्चना करा, दानधर्म करा. नेहमी पुण्यकर्म करण्यावरच विश्वास ठेवा आणि लक्षात ठेवा, तुमचे कर्म हे नेहमी चांगलेच असायला हवेत. इतरांना त्रास देणे किंवा कोणाची फसवणूक करणे यासारखे वाईट कर्म चुकूनही करू नका. जर तुम्ही या सर्व गोष्टींचे पालन केलेत तर एके दिवशी तुम्हाला सुद्धा अशा दिव्य विमानात बसून स्वर्गामध्ये जाण्याची संधी मिळेल. त्यानंतर ती म्हातारी स्त्री त्या दिव्य विमानात बसून स्वर्गलोकात जाते. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर कॉमेंटमध्ये जय मा लक्ष्मी लिहायला विसरू नका.